राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील भामरेमळा येथे निळवंडेचे पाणी बंधाऱ्यात आले असता दोन सख्या भाऊ बहिणीला आपले प्राण गमवावे लागले. यामध्ये साहिल प्रशांत डोशी वयवर्षे बारा व दिव्यांग प्रशांत डोशी वयवर्षे पंधरा या चिमुरड्यांचा निळवंडेच्या पाण्यात जीव गेला आहे. अनेक वर्षांनंतर प्रथमच कोऱ्हाळे गावात निळवंडेचे पाणी मंगळवारी दाखल झाले होते, परंतु या पाण्याचा साठा बुधवारी वाढला होता. पाण्याचा आनंद घेण्यासाठी चिमुरडे गेले असता त्यांचा अंत झालाय. त्यामुळे संपूर्ण गावात एकच शोककळा पसरली आहे. बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून प्रवरा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे यांना वाळकी गावात कार्यक्रमात असताना माहिती समजताच त्यांनी प्रशासनाला संपर्क केला. यावेळी डीवायएसपी शिरीष वमने, राहता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान शिर्डी येथील अग्निशमन विभाग, तहसीलदार यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतांना बाहेर काढून शवविच्छेदनास राहता ग्रामीण रुग्णालयात पाठवले. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास राहता पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.